नवनवीन तडका व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
वेदना वेगळ्या आहेत, तिचा अनुभव वेगळा आहे, आई होण्याचा अनुभव वेगळा आहे. मुलं आणायला गेलेल्या शाळेतल्या दोन आया एकत्र गप्पा मारत बसल्या होत्या आणि एक कुमारिका होती सोळा वर्षाची, त्यांच्याबरोबर ती बसली होती. ज्यांचं लग्न झालेलं आहे आणि मुलं आहेत त्यांच्या गप्पाचा विषय ठरलेला आहे. एक तर मुलगा असेल नाही तर नवरा असेल, लक्षात येते, दुसरा विषयच नाही. जे संत आहेत त्यांचा एकच विषय परमात्मा. संसार हा विषय असूच शकत नाही. तसं आई झालेली आहेत, दोनच विषय, मुलगा आणि नवरा. पण जिला काहीच नाही, पण सोळा वर्षाची ती शेजारी बसलेली, ती बोर झाली.
Hello, Moto.
कधी ही सांगते कधी ती सांगते, माझा नवरा असा, माझा पोरगा असा, हिचं झाले की ती, तिचं झाले, अर्धा तास गप्पा. जिचं लग्न झालेलं नाही ती बोर झाली, ती इकडं तिकडं पाहते. नाही कळालं? तुमच्या बाबतीमध्ये बोलतोय. जे विषय तुमच्या अनुभवाचे नाही किंवा तुम्हाला ऐकायचे नाहीत त्यावेळेस तुम्ही बोर होता, कारण की तुम्ही परमार्थातले अधिकारी नाही आहेत. तुम्हाला विनोद पाहिजे, तुम्हाला हास्य पाहिजेत, तुम्हाला दुःखाच्या कथा पाहिजेत, संसारातल्या व्यथा ऐकाव्याशा वाटतात. हा विषय वेगळा, हा श्रोता वेगळा आहे. पण अनुभवाचं आदान प्रदान करणारे संत जेव्हा एकमेकाबरोबर बोलतात तेव्हा संसारिक माणसं बोर होतात. ती वैतागली कुमारिका जी होती, त्यांनी सांगितलं काय का सारखं सारखं नवऱ्याविषयी बोलता तुम्ही, मुलगा नवरा, मुलगा नवरा, काही तुम्हाला बोर नाही होत का? थांब. त्या दोन्ही स्त्रिया काय म्हणतात त्या मुलीला, थांब, लग्न होऊ दे मग कळेल तुला. याला उत्तर नाही आहे. माझ्या दृष्टांतातला आशय ग्रहण करा, याला उत्तर नाही, शब्दाने उत्तर देऊ शकत नाही. असं का का बोलता नवऱ्याविषयी नाहीविषयी? ती एवढंच म्हणू शकते, थांब, तुझं लग्न व्हायचंय, जेव्हा लग्न होईल आणि तू आई होशील तेव्हा आम्ही तुला भेटू. अशी परमार्थातली माणसं दुर्मिळ आहेत, जे केवळ परमात्म्याविषयी बोलतील, दुर्मिळ आहेत. कितीही कीर्तन प्रवचन ऐका, संसाराच्या कथा आहेत, व्यथा आहेत, परमात्म्याविषयी बोलणारे ज्ञानोबाराय आहेत.
संत आहेत, समजून सांगतात, आतला भाव येतो, निघतच नाही दुसरा भाव. कोण किती जगणार, किती तुम्ही बोलणार किती, तेच माणसं तेच दोष. माझ्यासमोर आता एवढी माणसं बसले, आपण महाराष्ट्रातल्या माणसाला गृहीत गृहीत धरू, तीनच दोषाबद्दल बोलणार. कोणत्याही माणसाचं जर निंदा करायची असेल तीनच प्रकारे निंदा करता येते, चौथा प्रकारच नाही. एक तर लोभी आहे, एक तर बाईच्या मागे लागणार आहे, एक तर क्रोधी आहेत. नाही कळालं? तिसरं काय? चौथं काय? कामी आहे. आता कामी शब्दाचा फार फोड करून सांगत नाही मी तुम्हाला. कामी नसेल तर क्रोधी आहे, कारण क्रोधी नसेल तर लोभी आहेत. याला मराठीतले भाषांतर वेगळे आहेत. चौथा दोष नाही आहे. संत निर्दोष आहेत. संतात काम क्रोध लोभ नाही आहेत. काम क्रोध लोभ जळून जातात. ज्ञानोबाराय फार सुंदर सांगतात बरं का, शेळी सर्वत्र चरते, सर्व खाते, पण विस्तव खात नाही. विस्तवाला तोंड लावत. तसे दोष सगळ्याला पराभूत करतात, पण ज्ञानरूपी संताजवळ संत दोष कधीच येत नाहीत. कितीही प्रयत्न करा, येतच नाही दोष. काढा तुम्ही दोष ज्ञानोबरायामध्ये, तुकोबरायामध्ये दोष काढा, नाही येत दोष. भगवान बाबामध्ये दोष काढा, येतच नाही दोष. आणि जर दोष दिसले तर तुम्ही आरसा पाहताय असं समजा. आपलेच दोष त्यांच्यात दिसतायत आणि तेच तुम्हाला प्रत्युत्तर देत आहेत. आरशामध्ये कोण दिसतं? आपणच आपल्याला दिसतो. तसंच निर्दोष लोकांमध्ये जर दोष दिसत असतील, खळाची व्यंकटी समजा ती. आणि ज्ञानोबरायांच्या अंतरातली वृत्ती आहेत, गुरुला प्रसन्न करून मागतात. हे जे दुष्ट लोक आहेत, ज्यांच्या मनात वाकडेपणा आहेत, जावो.